दोन दिवस पुणे शहर आणि पुणे शहरा परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्याचा फटका पुणेकरांना बसला. खडकवासला धरणामधून परवा मध्यरात्री चाळीस हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलेलं होतं आणि या पाण्याचा फटका जो आहे तो सिंहगड रोड असेल, वारजे असेल, परिसरातील नागरिकांना बसलेला आपल्याला पाहायला मिळाला. मात्र आता हा विसर्ग जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे. तेरा हजार क्युसेक्सने आत्ता पाणी जे आहे ते खडकवासला धरणातून सोडण्यात येत आहे. मात्र काल चाळीस हजार क्युसेक्सने जेव्हा पाणी सोडलं त्याची भयानकता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतीये. अनेक शेड जे आहेत ते या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. त्याचबरोबर मोठे मोठे खांब जे आहेत तेही या पाण्याच्या प्रवाहामध्ये तुटून पडलेले पाहायला मिळतात आणि खडकवासला धरणातून त्याचबरोबर पुणे शहरातून येणारा राडारोडा जो आहे तो सध्या भिडे पुलावरती अडकलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे महानगरपालिकेने हा सर्व राडारोडा काढून टाकावा अशी मागणी आता पुणेकरांकडून होतीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.